मी डॉक्टर चंद्रकांत नागोबाजी वडसकर, विभाग नियंत्रक, राज्य परिवहन महामंडळ, नांदेड विभाग. अ, दरवर्षीप्रमाणे आंतरविभागीय नाट्यस्पर्धा महामंडळाच्या घेतल्या जातात. यावर्षीसुद्धा बावनवी आंतरराष्ट्रीय नाट्यस्पर्धाची प्राथमिक फेरी नांदेड विभागाला मिळालेली आहे. त्या अनुषंगाने आजपासून म्हणजे सत्तावीस बारापासून तर तीस बारा चोवीसपर्यंत ह्या प्राथमिक फेरी घेण्यात येणार आहेत. यासाठी चार संघ आलेले आहेत. मध्यवर्ती कार्यशाळा दापोली, अहिल्यानगर, गडचिरोली आणि रायगड या चार विभागाचे संघ नाट्य स्पर्धा पार पाडण्याकरिता येत आहेत. माझी सर्व नाट्यप्रेमींना अशी विनंती आहे की संध्याकाळी सात वाजतापासून हे नाट्यप्रयोग चालू होणार आहेत आणि प्रत्येक दिवशी एक नाट्यप्रयोग प्रयोग होणार आहे. तर सर्व नाट्यप्रेमींनी या नाट्यप्रयोगांचा आस्वाद घ्यावा आणि भरभरून प्रतिसाद द्यावा अशी मी सर्व नाट्यप्रेमींना विनंती करतो.